नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी पुण्यामधून एक धक्कादायक बातमी आपल्या समोर येते आहे रुग्णालयाचा हलगर्जीपणा जुळ्या बाळांचा जन्म पण मायेची सावली हरवली धर्मदा हॉस्पिटलमध्ये चक्क उपचारासाठी दहा लाखांची मागणी आणि योग्य वेळी उपचार न मिळाल्याने गर्भवती महिलेचा मृत्यू पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलने उपचारासाठी तातडीनं दहा लाख रुपये जमा करण्यासाठी मागितल्याने एका गर्भवती महिलेला योग्यवेळी उपचार मिळाला नाही आणि त्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला असा गंभीर आरोप भाजपाचे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांनी केलेला आहे धक्कादायक बाब म्हणजे ही दुर्दैवी घटना भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांची पत्नी मोनाली भिसे यांच्यासोबत घडली आहे मोनाली भिसे या गर्भवती असल्याने त्यांना तातडीने दिनानाथ मंगेशकर या धर्मादाय हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते मात्र हॉस्पिटलने उपचार करण्यासाठी कुटुंबियांकडे दहा लाख रुपये जमा करण्याची मागणी केली मात्र कुटुंबाने फक्त तीन लाख रुपये आहेत आम्ही आता जमा करू शकतो असं सांगितल्यानंतर दीनानाथ हॉस्पिटल प्रशासनाने गर्भवती मोनाली भिसे यांच्यावर उपचार नाकारून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये पाठवले त्यांना उपचार मिळण्यात झालेल्या दिरंगाईमुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला मात्र त्यांचा मृत्यू होण्यापूर्वी त्यांनी दोन जुळ्या बाळांना जन्म दिला हॉस्पिटल संदर्भात अशा प्रकारच्या अनेक तक्रारी प्राप्त झाल्या असून या संदर्भात येत्या अधिवेशनात मी प्रश्न उपस्थित करणार आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात तातडीनं लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी अमित गोरखे यांनी केली आहे लोकसंदेसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा यांचा रे नमस्कार काल एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली ती म्हणजे आमची भगिनी मोनाली सुशांत बिसे तिचे पती माझे स्वीय सहायक म्हणून काम करतात ती प्रेग्नंट असल्यामुळे दीनानाथ हॉस्पिटलला डिलेव्हरीसाठी ॲडमिशनला गेलेली असताना आणि पोटामध्ये कहानी दोन मुलं होती जी जुळी होती आणि तिथं तिला दहा लाख रुपये अर्जंट भरणार आहे तर आम्ही ऍडमिशन देणार नाही असं सांगितलं गेलं तीन लाख रुपये भरण्याची तयारी असतानाही त्या ठिकाणी आम्ही ऍडमिशनच देऊ शकत नाही क्रिटिकल शस्त्रक्रिया आहे असं सांगितलं गेलं आणि ऍडमिशन नाकारलं गेलं त्यानंतर मंत्रालयातनं फोन गेल्यानंतरही तिथल्या ऍडमिनिस्ट्रेशननी ते झुकारून त्यांना ऍडमिशन दिलं नाही आणि त्या धावपळीत दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जावं लागलं पण त्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी ट्रीटमेंट मिळाली त्या ते ठिकाणी त्यांना दोन जुळ्या मुलीही झाल्या पण दुर्दैवी त्या आईचे त्या ठिकाणी मृत्यू झाला मला हे सांगायचं की दीनानाथ हॉस्पिटल हे खऱ्या अर्थानं गरिबांसाठी आणि ट्रस्ट म्हणून चालवलं जातं पण अशा प्रकारचं अत्यंत गंभीर गुन्हा ह्या हॉस्पिटलनी केलेला आहे आणि अशा अनेक तक्रारी ह्या आलेल्या आहेत आणि हे जर माझ्या स्वतःच्या पीएबरोबर होत असेल तर अत्यंत दुर्दैवी घटना आहे त्यामुळे येणाऱ्या अधिवेशनामध्ये नक्की हा विषय आम्ही मांडणार आहोत आणि याविषयी कडक पावलं नक्कीच माननीय मुख्यमंत्री आणि सर्वांनी उचलावी अशी मी विनंती करणार आहे अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक करा इंस्टाला फॉलो करा